माझं नाव श्रीकांत Vitthal Gore आहे आणि माझे वडील मोडी लिपी अभ्यासक आहेत. त्यांना बघून बघून मला मोडी लिपी लिहिण्याची लिहिण्याचा छंद निर्माण झाला आणि साधारण दहा ते पंधरा दिवस लिहिण्याचा सराव करून मी कविभूषणांचे छंद लिहून त्याचा सराव केला मोडी लिपीचा. आणि मग काही दिवसात मला जेव्हा ती पूर्ण अशी वाटली का मी शिकलो आहे, मग नंतर मी माझ्या भगवद्गीता लिहायला सुरुवात केली आणि साधारण सहा ते सात दिवसात मी भगवद्गीता लिहिली. आणि मग आपण आपल्याकडं साधारण तीन ते चार आज साधारण करोडो कागद आपल्याकडं न वाचलेले आहेत. म्हणजे मोडी लिपी मोडी लिपीच्या वाचकांच्या अभावामुळे आपल्याकडं ते कागद न वाचलेले आहेत आणि आपण त्याच्यावर प्रकाश टाकून आपला इतिहास वाचून काढू शकतो.